विनंती करतो, त्यांनी आपलं अध्यक्षीय भाषण, हे प्रवासी असोसिएशनचे अध्यक्ष आहेत ते, पण अध्यक्ष म्हणून त्यांनी आपलं
पाहतो हा काढता येईल, पण ते 2 वाजता.
प्रथम सगळ्यांना माझा नमस्कार. आज आपण सगळे एकत्र आलेले
हम्म. हम्म.
मित्र.
हम्म.
एक 10-12 वर्षापूर्वी मी नाशिक अपडाऊन करायला सुरुवात केली.
हम्म.
अपडाऊन करताना मला असं जाणवलं की नाशिक आणि मुंबई प्रवास करणारे खूप प्रवासी आहेत, त्यांना खूप सारा त्रास आहे, पण त्यांना असं कोणी एका प्लॅटफॉर्मवरती आणून मार्गदर्शन करणारं कोणी नाही.
विचारतो पाहतो. पाहतो मी नंबर असेल तर. मग त्यांचा नंबर असेल ना तुझ्या ह्याच्यावर?
मग मला कालांतराने लाड सर भेटले, भूषण सर भेटले, खोडके साहेब भेटले, चव्हाण सर भेटले.
हम्म.
अशी बरीचशी टीम भेटल्यानंतर आम्ही चर्चा केली की आपल्याला ह्या लोकांना एका प्लॅटफॉर्मवरती आणण्यासाठी आणि प्रवाशांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
मग लाड साहेब म्हणे आपल्याला ना रजिस्टर संघटना उभी करायला लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. मग आम्ही एक दिवस प्लॅन केला. आमची छोटीशी पांडवलेण्याला एक मिटिंग झाली, त्याच्यातून मग आम्ही सेकंड मिटिंग आमची भांबळे मिसळ झाली आणि एक असोसिएशन उभं करायचं आम्ही ठरवलं. आणि त्या निमित्ताने आमचे पेपर वर्क सुरू झाले, आम्ही असोसिएशन उभी केली. आणि नाशिकवरून जो निघणारा प्रवासी आहे, आम्ही जास्त करून दोन गोष्टी बघितल्या. एक गोष्ट पाहिली की नाशिक शहरातला आणि शहराच्या आजूबाजूचा जो प्रवासी आहे तो नाशिकवरून रेल्वे स्टेशन गाठायचा कसाऱ्याचा आणि तिथून ट्रेन पकडून आणि व्हाया कसारा असा CST प्रवास करायचा आणि येताना पण तसंच. मग आम्ही ज्यावेळेस सर्च केलं प्रवासी असोसिएशन नाशिकने की हा शॉर्टकट प्रवास कसा करता येईल, मुंबई आणि नाशिक अपडाऊन करताना आपल्याला प्रवास शॉर्टकट कसा करता येईल, मग आम्ही ज्यावेळेस सर्वे केला, सर्च केलं तर आम्हाला जाणवलं की उंबरमाळी स्टेशन हे कसाऱ्यापासून एक स्टेशन हायवे लगत आहे, जवळ आहे, नाशिकवरून काहीतरी 60-65 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि हायवे लगत आहे. जर ते रेल्वे स्टेशन जर आपण डेव्हलप करण्यावरती भर दिला आणि लोकांना जर त्याचा प्रचार प्रसार आपण केला तर त्याचा फायदा खूप लोकांना होईल असं आम्हाला कुठेतरी जाणवलं. मग आम्ही काय केलं, त्या रेल्वे स्टेशनचं आम्ही सर्च केलं, तिथे तिकीट काउंटर नव्हतं, तिथे RPF नव्हता, तिथे म्हणजे अशा बेसिक सुविधा नव्हत्या. आणि ज्यावेळेस आम्ही नाशिकच्या प्रवाशांना सांगायचो की उंबरमाळी स्टेशन पण आहे तर लोकांना यकीन नाही यायचं उंबरमाळी स्टेशन आहे. मग आम्ही सर्वप्रथम काय केलं की जो भेटला का त्याला आम्ही उंबरमाळी स्टेशन दाखवणे, जो भेटला का त्याला उंबरमाळी स्टेशन दाखवणे, हाच आम्ही उपक्रम राबवला. मग त्याच्यानंतर कालांतराने आम्ही ST महामंडळाला रिक्वेस्ट केली आणि तिथं बस चालू करून घेतली. त्याचा परिणाम असा झाला की हळूहळू 4 माणसांनी 10 माणसांना सांगितलं, 10ने 20ला सांगितलं. आज हजारो लाखो लोकांना माहिती पडलं नाशिककरांना की उंबरमाळी स्टेशन आहे आणि आपण नाशिकवरून निघालो तर उंबरमाळी स्टेशनला पुढच्या 50-55 मिनिटात आपण जातो आणि तिथून एक 1.5-1.75 तासामध्ये आपण मुंबईला कुठेही जाऊ शकतो. म्हणजे आपला प्रवास नाशिकवरून निघाल्यानंतर मुंबईला जायला आपण 3 तासात मुंबई जाऊ शकतो आणि तेवढ्याच वेळात रिटर्न आपण येऊ शकतो. असं आम्ही सिद्ध करण्यामध्ये, लोकांना माहिती करण्यामध्ये म्हणजे आपली प्रवासी असोसिएशन ही सर्वप्रथम कामयाब झाले. तेव्हा हळूहळू लोकांना ओळखायला लागलं की प्रवासी असोसिएशन नाशिक एक संघटना आहे, ही प्रवाशांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी काम करते. त्याच्यानंतर ह्या रूटने गेलं तर आपल्याला सगळ्यात शॉर्टकट रूट आहे, तिथे लोकल ट्रेन थांबते, आपण इथून एक 40, 50, 55 मिनिटात तिथे जायचं आणि तिथून आपला पुढचा प्रवास सोपा होऊन जातो. असं लोकांना माहिती पडलं. आज उंबरमाळी स्टेशन लोकांना, लाखो लोकांना माहिती पडलं. आपण बस चालू केल्या, 2-4 गाड्याही सुरू झाल्या. त्याच्यानंतर मग पुढे अडचणी आल्या की उंबरमाळी स्टेशनला बाथरूमची सुविधा नव्हती, उंबरमाळी स्टेशनला तिकीटची सुविधा नव्हती, तिथं RPF नव्हता, कॅमेरा नव्हता. मग आपण रेल्वेला वेळोवेळी पत्रव्यवहार केले, रेल्वेने आमचे पत्र ऍक्सेप्ट केले, रिप्लाय पण दिला आम्हाला आणि ते जवळजवळ आता 90-95% काम पूर्णत्वास आलेले आहे. आज खूप समाधानी वाटते. म्हणजे एक असोसिएशन उभी करून ज्या आपण मकसदसाठी असोसिएशन उभी केली त्या मकसदवरती काम करताना जो ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात आणि लोकांना त्याचा बेनिफिट मिळतो, तेव्हा आम्हाला सुद्धा खूप अभिमान आणि आनंद वाटतो, अभिमान आणि आनंद वाटतो. दुसरं, हा प्रवास करत असताना की सुरुवातीला आपण एक 2, 4, 10 जण जुडलो, पण नंतर मग ह्या गोष्टी चालू केल्यामुळे मग आपल्या बरोबर इतके सारे लोक जुडले, इतके सारे लोक जुडले. त्यांना जसं माहिती पडलं की ही असोसिएशन चांगली चांगले काम करते, पवार नावाचे व्यक्ती आहेत, लाटसाहेब नावाचे व्यक्ती आहेत किंवा अजून काही यांच्याबरोबर काम करणारे सहकारी आहेत. मग लोकांनी विश्वास टाकला आणि तसे तसे लोक जुळत गेले. आपण एक व्हॉट्सअप ग्रुप खोलला, 400-500 लोक त्या ग्रुपवरती आहेत. आणि त्या माध्यमातून मग आपण काय केलं की प्रवाशांच्या खूप अडीअडचणी सोडवायला काम करायला एकदम जोरात चालू केलं. जसे कुठल्याही प्रवासीला काही रस्त्यामध्ये कोणाची बॅग हरवली असेल किंवा कोणाला काही अडचण आली असेल, एखादी ट्रेन सुटली, आता मी कसं जाऊ, आम्ही मार्गदर्शन करणं झालं असेल, रस्त्यात येता जाताना बस खराब झाली असेल, आता ही बस खराब झाली पुढे काय, त्याचे सुद्धा आम्ही खूप वेळेत आणि लवकरात लवकर असे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असे तुमच्यासारखे आपल्यासारखे सगळे लोक आमच्या बरोबर खूप लोक, खूप चांगले लोक जुळत गेले आणि त्या माध्यमातून आम्हाला सुद्धा एक काम करायला खूप मोठी ऊर्जा मिळत गेली. आणि आज त्याचा परिणाम इतका मोठा झालेला आहे, आपलं प्रवासी असोसिएशनचं नाव जे आहे खूप तळागाळापर्यंत पोहोचलेले, चांगल्या खूप साऱ्या लोकांना माहिती पडलेले आहे.
आणि काम करायला सुद्धा आता खूप आनंद वाटत आहे. दुसरं की आपल्याबरोबर जे जुडलेले जे सभासद आहेत, जे प्रवासी मित्र आहेत, ते सुद्धा आपलं काम बघून ते काय करतात की कुठे प्रवाशाला काही अडचण आली तर ते सुद्धा आपली प्रेरणा घेऊन ते मदत करतात. म्हणजे कळत ना कळत ते एक दुसऱ्याला मदत करतात, त्याचा बी खूप अभिमान वाटतो. आणि असं करत असताना एवढा सारा परिवार जुडला. आपण मागे पण खूप सारे लोक आपल्याबरोबर जे जुडले ते नाशिकला ट्रान्सफर होऊन आले, त्यांचा सुद्धा आपण सत्कार केलेला आहे. त्याच धर्तीवर एक राष्ट्रप्रेम मनाशी आपण बाळगून आणि आपल्या मनामध्ये एक परिवार सारख्या भावना बाळगून आणि तिथे आम्हाला एक कुठेतरी लाडसाहेब चव्हाण सर आपल्या सगळ्या ग्रुप आम्हाला आपल्याला वाटलं की आपल्यातली एक लेडीज जी अपडाऊन करत होती मनीषाताई झोपडे, आणि त्यांनी प्रवासी असोसिएशन महिला अध्यक्ष म्हणून विंगचं त्यांनी खूप छान काम सांभाळलं. आज पण त्यांच्याकडेच ते काम आहे, पुढे पण ते करत राहतील. आणि त्याच्यासोबत भूषण पंचेबाई सर सुद्धा अनेक वर्षापासून आपल्याबरोबर जुळले. अतिशय सोबर स्वभाव त्यांचा, कधीही त्यांनी म्हणजे ॲडजस्टमेंट केलं, असं नाही की असं जे तसं जे मग हे असं नाही, आपण सांगितलं तसं किंवा त्यांनी ते आपल्याला सांगण्याची गरज नाही, त्यांनी ते जो माहोल बघून ना त्यांनी ते लक्षात घेऊन त्यांनी म्हणजे एक प्रवासी असोसिएशनला खूप कॉपरेट केलं. आणि त्यांनी ह्या दोघा व्यक्तींनी प्रवासी असोसिएशन ही संघटना लोकांपर्यंत त्याचे विचार पोहोचवणे आणि लोकांना अडीअडचणीत मदत करणे याच्यासाठी खूप छान काम केलेले आहे. त्याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे, कल्पना आहे. ह्या सगळ्या भावना आमच्या लक्षात आला की हे लोक आपल्या एक परिवारासारखे आहेत, परिवारातलेच आहेत, तर आपल्याला ही जाण आहे. आणि अशा व्यक्तींचं आपल्या प्रवासी असोसिएशन नाशिकच्या वतीने एक छोटे खाणी का होईना, आपण खूप मोठा सत्कार नाही करू शकत, पण छोटी खाणी का होईना आपण सत्कार केला पाहिजे, अशी आपल्या मनामध्ये एक भावना निर्माण झाली. आणि आज तो आम्ही एक सगळी चर्चा करून साहेबांना तो टास्क दिला होता, त्यांनी तो त्या टास्क पूर्ण करून सगळ्यांची कोऑर्डिनेट करून आज तो कार्यक्रम आपण छानपैकी अरेंज केला. आणि भूषण पंचेबाई सर आणि झोपडेताई आपण दोघं या कार्यक्रमाला एक छोट्याशा सत्कारासाठी उपस्थित राहिले. तुमचं मी खरंच प्रवासी असोसिएशन नाशिकच्या वतीने मनापासून आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो. जोरदार टाळ्या वाजवा. आणि तुम्हाला मुंबईवरून नाशिक जो प्रवास आपला काही अनेक वर्षापासून चालू होता, खूप खडतर प्रवास केला, जो मुंबई अपडाऊनचा तुमचा जो पिछा सुटला आणि तुम्ही नाशिकमध्ये आले, आम्हाला खूप त्याचा आनंद आहे. आमच्याही बदल्या कधी होतील आम्हाला त्याचा असाच आनंद मिळो.
अशी आम्ही प्रार्थना करतो. आणि तुम्ही खूप छान बदल्या होऊन आले, खूप आनंद वाटला. आणि तुमच्या हाताने एक चांगलं कार्य घडो, भावी वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या हाताने एक चांगलं कार्य घडो, चांगली समाजसेवा घडो तो आणि तुम्ही लोकांच्या खूप कामी येऊ आणि तुमचं आरोग्य आनंदी सुख समाधानीने राहो. तुम्हाला आणि तुमच्या सर्व परिवाराला प्रवासी असोसिएशन नाशिकच्या वतीने मी आणि आपला हा प्रवासी असोसिएशन जो नाशिक परिवार आहे त्याच्या वतीने पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.